नमस्कार मैत्रिणींनो आणि मंडळी, सर्वांना माझा नमस्कार. तर मी कविता. तर मी तुम्हाला आता बोलले होते एक आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तर मी तुम्हाला एक नवीन रेसिपी दाखवत आहे आणि खूप म्हणजे छान रेसिपी आहे आणि थंडीच्या दिवसात ती रेसिपी केल्या जाते आणि खाल्ल्या जाते. अशी पण करतो आपण, पण थंडीच्या दिवसातच ती छान लागते आणि थंडीमुळं गरम पण असते ती वस्तू, आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते. आणि हे बघा, एकदम सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला ती कशी करायची सांगत आहे. तर आपण कसं ती वस्तू दुसऱ्या पातेल्या वगैरेमध्ये जर केली तर खूप वेळ लागतो शिजायला तिला. आणि मी तुम्हाला ही जे रेसिपी दाखवत आहे तर ही मी कुकरमध्ये दाखवत आहे. तर सहसा कोणी करतच नाही कुकरमध्ये, पण ही कशी करायची, बनवायची कशी मी तुम्हाला दाखवत आहे. तर नक्की पूर्ण न स्किप करता हा व्हिडिओ बघा. तर मी कुकर गॅसवरती ठेवला, गरम पेटवला आहे गॅस आणि तेल टाकलं, जिरे टाकले, मोहरी टाकली, हिंग वगैरे टाकला आणि जी वाटलेली मिरची मी पुढं सांगतेच मी तुम्हाला, तर त्याच्यातून थोडीशी मिरची तेलात टाकली आणि पाणी टाकलं आणि चवीपुरतं आता मीठ टाकलं. आणि त्याच्यामध्ये पाणी तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुमच्या पद्धतीने टाका, तुम्हाला किती पाहिजे. आता जेवढे घरात माणसं असतात त्याच म्हणजे जेवढे मेंबर आहे त्या क्वांटिटीवर आपण स्वयंपाक बनवतो. तर तुमच्या घरात जास्त लोकं असेल तर तुम्ही हे मोठ्या कुकरमध्ये करा. आणि आता खूप सारी कोथिंबीर मी धुतली आहे, कापून टाकली आहे. कोथिंबीर तर पाहिजेच खूप, मला तर प्रत्येक भाजीला कोथिंबीर आवडते. तर हे बघा, मी कुळथाची जिलेबी करत आहे. तर प्रत्येक गावाला याला वेगवेगळे नावं आहे. तर आमच्याकडे नाशिकला आम्ही जिलेबी बोलतो, काही ठिकाणी शेवते बोलल्या जात्या, काही ठिकाणी शेंगोळे पण बोलल्या जातात. पण हे आपण जेव्हा शिजवतो तेव्हा पातेल्यामध्ये खूप आपला गॅस नासतो आणि कुकरमध्ये जर केला आपण तर आपला गॅस जास्त संपत नाही, कमी वेळामध्ये होते. अगदी 10 मिनिटात <clears throat> शिजून जाते आपली जिलेबी. आणि पातेल्यात खूप खूप वेळ लागतो शिजायला आणि आपला गॅस वाचतो, टाईम वाचतो आणि खूप छान टेस्टी पण होती ही जिलेबी. तर बघा, ही जिलेबी मी आता पाण्याला उकळी फुटली, त्याच्यामध्ये म्हणजे जिलेबी वळली, पीठ पण भिजून घेतलं होतं. आपल्या खानदेशी लाल चपाटा मिरची होती आणि लसूण, जिरे, मिरच्या बारीक केल्या, ते पिठामध्ये टाकून मळलं थोडंसं, ती चटणी ठेवली, ती ती मी पाण्याला फोडणी देताना तुम्हाला दाखवली. आता ही जिलेबी मी कुकरमध्ये टाकून दिली आणि हे पीठ थोडासा एक गोळा बाजूला ठेवला काढून.
आता आपण कुकरमध्ये ही जिलेबी थोडीशी अशी म्हणजे थोडीशी अशी हलवून घ्यायची. आणि आता आणि जिलेबी शिजवायला टाकताना कुकरमध्ये जास्त पाणी टाकायचं नाही, जास्त पाणी घालायचं नाही त्याच्यामध्ये. आपण पातेल्यात टाकल्यावर कसं जास्त पाणी टाकलं तरी चालतं, पण आपण याचे जास्त पाणी टाकलं तर हे <clears throat> पाणी वरती जाऊ शकतं. आता मी कुकरचं झाकण लावून घेतलं आहे. गॅस कमी करायचा. मी तुम्हाला दाखवत आहे, फुल दाखवला आधी. आता कमी गॅसवरही शिजवायची आपल्याला. 3 शिट्ट्या करायच्या कमी गॅसवरती, <clears throat> म्हणजे अगदी 10 मिनिटाच्या आत 3 शिट्ट्या होऊन जात्या. आणि गॅस बंद करायचा, थोडासा थंड होऊ द्यायचा आणि मग झाकण खोलायचं. अजून पुढची प्रोसेस सर्व दाखवणार आहे मी तुम्हाला, तर व्हिडिओ न स्किप करता बघा. तर 10 मिनटं झाले कुकर बंद करून आणि आता कुकर मी तुम्हाला खोलून दाखवत आहे. तर बघा खूप छान शिजली आहे जिलेबी, एकदम मस्त, एकदम मऊ शिजते, पातेल्यापेक्षाही चांगली आणि आपला वेळ पण वाचतो बघा.
हो, तू एकदा काढ तसं काढ तर सही, मी आणते ना बरोबर. हे देवा,
आणि बघा तरी पण कशी आली आहे मस्त.
तरी आली.
थांब दाखवते मी इकडं कर.
आणि आता एवढ्यावर तर आपण
हा, तू कर ना.
हम्म. आता मागं घे मला, मग दाखव, मी दाखवते.
जिलेबी आपली झालेली. आपल्याला याच्यामध्ये पाणी पाहिजे असतं म्हणजे रस्सा, तर रस्सा जास्त असल्याशिवाय जिलेबी छान लागत नाही. तर आता परत मी गॅस पेटवला आणि ते जो गोळा ठेवला होता ना पिठाचा, तो आता इथं एक साईडला मी गरम पाणी केलं आहे या पातेल्यामध्ये.
तोंड जरी हलवलं नाही ना, त्या लोकांचे तोंड हलती नाही तरी ते लोक बोलतात डायरेक्ट.
तो गोळा आता थोडासा एक गोळा ठेवलेला तो
हा ना. हा, कर बंद, कमी कर.
हम्म.
पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि
मला दाखवलं चालेल वाटतं.
घ्या आवरा.
परत खाली गॅस म्हणजे चालू करून हे पाणी टाकून दिलं.
तू काय.
आणि थंड पाणी टाकायचं नाही जिलेबीमध्ये.
हम्म.
आता बघा मी गरम पाण्यातच ते पीठ कालून टाकलं आणि आता जेवढं मला पाहिजे, जेवढं आपल्या जिलेबीला पाणी पाहिजे किंवा रस्सा पाहिजे तुमच्या भाषेत जसं असेल तसं, तर आमच्याकडं आम्ही पाणी पाणीच बोलतो, काही ठिकाणी रस्सा पण बोलल्या जातं. तर मग तेवढं पाणी टाकून दिलं मी आणि आता कमी गॅसवर उकळू द्यायची थोडीशी. थोडासा गॅस मी फुल केला आहे. आता चांगली उकळी फुटली का तरी पण कमी होईल त्याची, पण खूप छान लागते.
किती तरी आली बघा मस्त.
आणि थंडीच्या दिवसात नक्की तुम्ही जिलेबी करून खा. कुळथाची आयुर्वेदिक आहे, आपल्या शरीरासाठी खूप चांगली आहे.
खूप छान तरी आली.
आणि थंडीच्या दिवसात हे गरम वस्तू आहे ना, ही खाल्लीच पाहिजे, सर्दी पण जाते आपली याच्यामुळे. आता बघा मी गॅस बंद करून टाकला. आता आपण जेवायला घेऊ. आता दीदी तिच्या पप्पांना वाढत आहे, तर त्यांना असं जिलेबी केली का असे मोठ्या ताटातच लागती, म्हणजे ती गार पण होती, मस्त तेलाची धार त्याच्याबरोबर आणि खूप छान लागते.
टाक तेल तरी लवकर.
आता मला ताट बनवत आहे ती दीदी, तर मला डिशमध्ये दिली जिलेबी.
पाणी पाणी टाक.
माझं ताट नको दाखवू.
आणि मस्त असं तेल पण टाकून खायची.
तुझं नाही दाखवत. अजून टाक घट्ट. घट्ट टाक अजून घट्ट.
तुम्हाला तेल आवडत नसेल तुम्ही तशी पण खाऊ शकता.
दिसलं पाहिजे त्याच्यात. हां, बास.
पण तेल टाकून पण आता आईच्या इथं पण मी तशीच सवय आम्हाला पहिल्यापासून तेल टाकूनच खायची.
तेल टाक.
कोणाकोणाला बिना तेलाची पण आवडती.
कांदा टाक.
तेल टाकलं, मस्त असा पापड, तोंडी लावायला कांदा आणि बाजरीची भाकर तर खूप छान लागते जिलेबीबरोबर.
कोणाला लय पापड घ्या. इकडं साईडला कर ना फुलाजवळ कांदा जरा. लोणचं ठेव थोडं.
पण मी काय बनवली नाही, पीठ नव्हतं, लोणचं घेतलं, मी चपातीच बनवली. तर चपाती पण घेतली आहे, चपातीबरोबर पण खूप छान लागते जिलेबी. तुम्हाला आवडत असेल तर चपातीबरोबर खाऊ शकता किंवा बाजरीची भाकर पण केलीच चालती किंवा तशी पण खाऊ शकता. ज्याला पातळ आवडत नाही त्यांनी तव्यावर थोडीशी घट्ट घट्ट काढून गरम करून तेल टाकून खायची, ती पण खूप छान लागते. कांदा तोंडी लावायला मस्त लोणचं पापड एक नंबर झाली आहे जिलेबी, खूप टेस्टी झाली आणि छान पण खूप लागती.
पोळीवर टाकून खाताना.
मला तर एवढी आवडती, आमच्या घरात सगळ्यांनाच आवडती. आणि दीदीला पण खायची होती, तिला आता दिवस आहे, प्रेग्नेंट आहे ती, पण तिला जिलेबी खावाशी वाटली होती. तर म्हटलं चला 9वा महिना आहे, तिला खाऊ घालू, नाही तर पोराचं आपलं कान फुटतो ना आपण जे खाऊ घातलं नाही ते, त्याच्यामुळं तिला आता जिलेबी करून खाऊ घातली म्हणजे मी परत नको म्हणायला मला खाऊ घातली नाही जिलेबी, कारण बाळाचं कान फुटतो.
खूप मस्त झाली जिलेबी. या सर्वांनी खायला.
त्याच्यामुळं व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बाय.